Shindkheda तालुक्यातील कर्ले गावात राजश्री छत्रपती शाहू महाराज गणेश मित्र मंडळ सलग चोवीस वर्षापासून गणेश उत्सव साजरा होत आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज गणेश मित्र मंडळ मागील काही वर्षापासून श्रीमद भागवत कथा, महाप्रसादाचा कार्यक्रम असे काही नवीन नवीन उपक्रम राबवित असतात. तरी यावर्षी अहिंसा हॉस्पिटल दोंडाईचा डॉक्टर रतनसिंग मुनोत यांच्या सौजन्याने मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये गोळ्या, औषधं वाटप करण्यात आलीत व रोग निदानावर काही माहिती देण्यात आली. डॉक्टर विशाल संजय रामुळे, डॉक्टर प्रियंका भैया सोलंकी, योगेश देवरे, कुणाल कासार, आकाश सांगळे, श्रद्धा नेरकर, निकिता कोळी असे डॉक्टर व कर्मचारी उपस्थित होते. राजश्री छत्रपती शाहू महाराज गणेश मित्र मंडळ यांच्याकडून स्वागत करण्यात आले. अहिंसा हॉस्पिटल दोंडाईचा असे हे सर्व कर्मचारी मोफत सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते.
राजश्री राजश्री शाहू महाराज गणेश मित्र मंडळ आम्ही चोवीस वर्षापासून गणपतीचं आयोजन करीत आहे कर्ले या गावात. आम्ही चोवीस वर्षापासून अकरा वर्ष भागवतचा कार्यक्रम केला आणि महाप्रसादचा कार्यक्रम केला. इतर जे वर्ष होते त्याच्यात विविध प्रकारचे उपक्रम राबवत होतो आणि शांततेने आमचा गणपतीचा उत्सव आम्ही पार पाडत असतो. परंतु यावर्षी आम्ही अनोख्या पद्धतीने शिबिरचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यात अहिंसा येथील मुनोत रतनसिंग मुनोत हे केलं आणि समाजातील विविध प्रकारचे गोरगरीब असतील, आजारी पेशंट असतील त्यांना उपचार फ्री आणि औषधे फ्री उपलब्ध करून दिले दिल्या म्हणून त्यांचे आम्ही स्वागत केलं आणि त्यांचे आभार सुद्धा व्यक्त करतो. परंतु आमच्या या देवरे कंपनीतील जे काही वरिष्ठ मंडळी आहेत, महेंद्र काका असतील, दिलीप दासभाऊ असतील व इतर असतील, त्यांच्या विविधचा आम्हाला आशीर्वाद असतो. त्याच्यामुळे आमचा हे हा जो कार्यक्रम असतो हा अतिशय छान पद्धतीने हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडतो, म्हणून सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.